खास आहे. विषय आहे पाठदुखीचा, विषय आहे कंबरदुखीचा, विषय आहे मानदुखीचा. पूर्वीच्या काळी वय वर्ष 60 झाल्यानंतर पाठदुखी, मानदुखी, कंबरदुखीचा त्रास बऱ्याच लोकांना व्हायचा, परंतु आता तसं राहिलं नाही. आता आमच्याकडे काल एक रुग्ण आला होता, वय वर्ष 22 आणि पाठदुखी सिव्हिअर आहे. इतकी पाठदुखी सिव्हिअर की इंजेक्शन घेतल्याशिवाय झोप लागत नाही. हे असे प्रकार का व्हावेत, यामागची कारणं काय, असं आपण ज्यावेळेला बघतो त्यावेळेला आपल्याला वेगवेगळी कारणं अनुभवास येतो. या कारणांचा उलगडा करणं, यावरती उपाय सांगणं एकदम थोडक्यात सांगणं जमणार नाही, विषय मोठा आहे. पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास असणारे बरेच लोक सापडत असतात. या त्रासानं माणसं अक्षरशः हैराण झालेली आहेत, वैतागलेली आहेत. माझी सर्व लोकांना एक नम्र विनंती आहे की जी लोक लाईव्ह सेशनला या व्हिडिओला पाहण्यासाठी येतील त्यांनी टिकून राहायचं शेवटापर्यंत, शेवटापर्यंत टिकून राहायचं. कोणीही स्किप करायचं नाही, स्किप बिलकुल नको. महत्त्वाचे असे उपाय तुमच्या म्हणजे पुन्हा तुम्हाला व्हिडिओ बघण्याची गरज लागणार नाही. महत्त्वाचे असे उपाय तुम्हाला अवश्य मिळाले जातील. काय असतात पाठदुखी, कंबरदुखीवरती? तर लहान मुलं यांनासुद्धा कंबरदुखीचा त्रास होतो. बघा, जेवण करताना मांडीसुद्धा घालत नाहीत मुलं. याच्यामागची कारणं अभ्यासली तर आपल्याला असं कारण दिसून येतं की मुलांच्या आहारामध्ये दूध जात नाहीत, मुलांच्या आहारामध्ये तुपं जात नाहीत. हे दूध तुपं न घेतल्यामुळं तुमची लहानगी मुलं ही सतत आजारी करतात, सतत चिडचिड करतात. तुमच्या लहान मुलांना, वयोवृद्ध माणसांना पालेभाज्या भरपूर प्रमाणात सेवन केल्या गेल्या पाहिजे. पालेभाज्या तुमची लहान मुलं खातात का? तुमच्या घरात पालेभाज्या केल्या जातात का? तर त्याचं उत्तर जरी हो असलं तरी तुमची लहान मुलं आगाऊपणा करतात आणि त्यामुळं पालेभाज्या न खाल्ल्यामुळं कंबरदुखी, पाठदुखीचा त्रास बऱ्याच लोकांना होत असतो. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. तर ह्या 40 वर्षानंतर बऱ्याच लोकांना पाठदुखी, कंबरदुखीचा त्रास होत आहे. तर याचा त्रास हा कमी करण्यासाठी मग डॉक्टर मंडळींकडे ज्यावेळेला रुग्ण जातात त्यावेळेला सांगितलं जातं की एक्सरे करून घ्या, MRI करून घ्या, नक्की काय त्रास आहे ते बघा. आता त्रास काय असतात तेही तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. व्हिडिओच्या अनुषंगाने बरेच उपाय मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. एक्सरेमध्ये, MRIमध्ये एकतर ज्या काही मणक्या असतात त्या मणक्यांमध्ये झीज झालेली असते, मणक्यांमध्ये झीज झालेली असते. एकतर मणके एकामेकावरती चढलेले असतात किंवा मणक्यावरती कंबर, मणक्यावरती अंतर झालेलं असतं. मणके असे, आता हे जे काही मणक्याची रचना अशी असते बघा, अशी रचना असते मणक्यांची.
अशी रचना असते. पण हा एक प्रकार होतो. किंवा मणक्यावरती मणके चढणे. आपण व्यवहारामध्ये ज्या वेळेला जात असतो तेव्हा डॉक्टर मंडळी सांगतात बघा, मणक्यावर तुमचा मणका चढलेला आहे, त्यामुळे तुमची नस दबले, तुमची शीर दबले. ही नस शीर दबल्यामुळं पाठदुखीचा भयंकर त्रास बऱ्याच लोकांना होत असतो. तर ही कारणं बघून त्यानुसार आपल्याला बऱ्याच गोष्टी पाहाव्या लागतात. पाठदुखी कंबरदुखीचा विषय आहे, आपण सर्व लोकांनी नीट पाहून घ्या. मग बऱ्याच लोकांचे बघा, मग एक्सरे केल्यानंतर ज्यावेळेला माणसं म्हणतात की आम्हाला आमच्या पायाला मुंग्या येतात हो, आमच्या बोट्याला मुंग्या येतात हो, आम्हाला डायबिटीसचा त्रास आहे का? तर डायबिटीस त्रास असणाऱ्या लोकांना सुद्धा हातापायाला मुंग्या येत असतात. हातापायाला मुंग्या येणं हे जे लक्षण आहे हे तुमची मणक्याची झिजवणं हे कारण असू शकतं. मणक्यामध्ये अंतर पडलं किंवा नस दबणं किंवा शीर दबणं याचंही कारण असू शकतं. किंवा डायबिटीसमुळं किंवा व्हिटॅमिन्स किंवा जे काय कॅल्शियमची कमतरतेमुळे सुद्धा हाताला बोटाला मुंग्या येणं हा प्रकार होत असतो. तर आपण त्याचं कारण विवेचन पाहून त्यानुसार उपाययोजना करणं गरजेचं असतं. तर ह्या गोष्टी आपण सर्व लोकांनी लक्षात घ्याव्यात. ह्या गोष्टी आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. आता पोटामध्ये बऱ्याच लोकांच्या वायू होतो. पोटामध्ये वायू होणं, पोटामध्ये गॅसेस होणं हे सुद्धा पाठदुखी कंबरदुखीचा त्रास असू शकतो. तर पोटात सतत गॅस होत असेल तर काय होतं की सतत गॅस पोटामध्ये राहिला की मग ह्या साईडला कधी दुखतं, कधी इकडं दुखतं, असं ओढलं जातं आणि मग कमऱ्या जे काय स्नायू असतात ते त्यांच्यावरती त्रास होऊन तुम्हाला पाठदुखी कंबरदुखी त्रास असतो. बरेच बघा पाठदुखीचं हे कारण जर सांगितलं तुम्हाला आश्चर्य वाटेल. बघा आजकाल लोकांना पोटाची घेरं खूप वाढलेली असतात. ही पोटाची घेरं वाढणं, पोट घेर वाढणं हे सुद्धा पाठदुखी कंबरदुखीचा त्रास असतं. कारण पोटाचा घेर वाढला की साहजिकच मसल्स तुमच्या एकदम पुढे ताणले जातात आणि मग हाडांची रचना बिघडते, हाडांची रचना विस्कळीत होते. हाडांची रचना विस्कळीत झाल्यामुळं पाठदुखी कंबरदुखी त्रास बऱ्याच लोकांना करावा लागतो. आता तुमच्या काय पाठदुखी कंबरदुखीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना असतील किंवा जे तुमच्या ज्या काही <coughs> आपण काय म्हणू शकतो त्याला कमेंट्स असतील तर त्या कमेंट्स मात्र अवश्य मांडाव्यात. त्या कमेंट्सला व्हिडिओ स्वरूपी अवश्य उत्तर दिले जाईल. कारण माणसं पाठदुखी कंबरदुखीमुळे अक्षरशः वैतागलेली आहेत, त्रासलेली आहेत, कंटाळलेली आहेत. या पाठदुखी कंबरदुखीचा त्रास असणारे लोकांनी बघा आजकाल कारण काय आहे तर एक तर आपल्याकडचे रस्ते अतिशय उच्च दर्जाचे आहेत, म्हणजे अतिशयोक्तीने म्हणतोय मी. बऱ्याच ठिकाणी रस्ते तर तुम्ही पाहिले तर रस्त्यांची अवस्था अतिशय खराब आहे.
या रस्त्यांच्यामुळं, खड्डेमुळं होतं काय की पाठदुखीचा त्रास बऱ्याच लोकांना होत असतो. तुमची जी काय गाडी आहे, टू व्हीलरने तुम्ही जात असाल, त्याला जर सस्पेन्शन चांगले नसतील, सस्पेन्शन आपण माहिती आहे आपल्या सर्व लोकांना, गाडीला ऑइलिंग केलं पाहिजे, गाडीची सर्व्हिसिंग केली पाहिजे आणि सस्पेन्शन जर चांगले नसेल तर आपला जी काय हाडांची रचना असते, ही हाडांची रचना विस्कळीत होते आणि पाठदुखी कंबरदुखीचा त्रास होत असतो. प्रवास कुणीही आत्ताच्या धक्काधक्की जीवनामध्ये टाळणार नाही. परिस्थिती अशी आहे की प्रवास आपण किती जरी म्हटलं की टाळावं, प्रवास आपल्याला टाळता येणार नाही, कारण प्रवास करणं ही सगळ्यांची मजबुरीच असते. किंबहुना मुंबई शहरामध्ये किंवा वेगवेगळ्या शहरामध्ये ऑफिसजवळ राहणं बऱ्याच लोकांना परवडत नाही. मग उपनगरात लोकांना राहावं लागतं आणि प्रवास टू व्हीलरने म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचे तर त्यांनी करावा लागतो, तर त्या लोकांना त्रास होऊ शकतो. त्यामुळे प्रवास टाळणं हे शक्य नाही. त्यामुळे प्रवास करत करत ह्या गोष्टी आपण पाठदुखी कंबरदुखी कशी होईल ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. तुम्ही जर अतिप्रमाणात जर चहा पित असाल, जास्त प्रमाणात चहा पिणं हे शरीरासाठी चांगलं असतं का? तर हे शरीरासाठी चांगलं नाही. जास्त प्रमाणात दुधाचा चहा जर पित असाल तर तुम्हाला कॅल्शियमचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये कमी होतं, ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. तर अतिप्रमाणात चहा पिणं हे आपल्या शरीरासाठी अतिशय खराब आहे. चहा पिऊ नका. जर तुम्हाला चहा प्यायचाच असेल तर तुम्ही कोरा चहा प्या, असं माझं तुम्हाला लोकांना, सर्व लोकांना सांगणं आहे. तुम्ही ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्या लोकांनी वांग आहारामध्ये टाळावं. ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्यांनी बटाटा आहारामध्ये टाळावा. ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्या लोकांनी आहारामध्ये चणा डाळ म्हणजे बेसनाचे जे काही पदार्थ असतात ते बेसनाचे पदार्थ टाळावे, त्याचा त्रास हा होऊ शकतो. बेसन आपण जास्तीत जास्त प्रमाणात सेवन केलं तर पाठदुखी कंबरदुखीचा त्रास हा बळावतो, हे सांगितलं लोकांना आश्चर्य वाटतं. लोक म्हणतात बेसनाने काय पोट असे त्रास होतात का, गॅसेसचे त्रास होतात का, किंवा वेगवेगळे जिजा, कारण कसं असतं <clears throat> चणा डाळ ही तुम्ही जर जास्त प्रमाणात सेवन केली तर जिजा होतात, पोटात गॅसेस होतात आणि पोटात गॅसेस झालं तर पचन जे काय क्रिया असते ही पचन क्रिया थोडीशी लांबणीवर पडते. त्यामुळे तुम्ही आहारामध्ये चणाडाळ, वांग, बटाटं ह्याला वातूळ पदार्थ आपण म्हणतो, हे टाळावेत. तर आता त्रास आहेच हो, त्या पाठदुखी कंबरदुखीचा त्रास आहे, त्याच्यावरती उपाय सांगावं.
यावरती उपाय काय आहे? तुम्ही कारणं सांगितलीत, विस्तृत माहिती सांगितलीत, बऱ्याच गोष्टी सांगितल्यात, परंतु यावरती उपाय मात्र तुम्ही अवश्य सांगा, कारण उपाय माझे पाहण्यासाठी बरेच लोक उत्सुक असतात. कारण मी जे काय उपाय सांगत असतो हे उपाय आयुर्वेदामध्ये अतिशय खास दर्जाचे असतात, अतिशय उत्कृष्ट दर्जाचे असतात. या उपायाविषयी बऱ्याच लोकांना कल्पना नसते, या उपायाची माहिती बऱ्याच लोकांना नसते. तर तुम्हाला मी उपाय या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तुम्ही आहारामध्ये तुपाचा वापर करावा असं मला तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. तुपाचा वापर केला तर तुमच्या या झिजा असतात, हाडांच्या झिजा, या भरायला मदत असते. नंबर 1. नंबर 2, तुम्ही आहारामध्ये दुधाचा वापर करावा. दूध आणि तूप ही जी काही योग्यता आहे किंवा दूध तूप असा आहार आहे, 1 कप गरम दुधामध्ये एक साधारण अर्धा ते पाव किंवा 1 चमचा तूप टाकून पिणं हे तुमच्या शरीरासाठी अतिशय उपयुक्त असतं. हे तुमच्या झिजा कमी करतं. तुमच्या आहारामध्ये बऱ्याच गोष्टी या तुपामुळं, पण ते तूप कुठलं पाहिजे, तर तूप हे घरचं पाहिजे. हे तूप तुम्ही जे पिणार आहात ते घरचं पाहिजे, घरी तयार केलेलं पाहिजे. आजकाल बाजारातलं जे काय तूप असतं त्याविषयीचा एखादा व्हिडिओ तुम्हाला अवश्य सांगेल किंवा त्याविषयीचं मार्गदर्शन तुम्हाला व्हिडिओ स्वरूपी अवश्य करून जाईल. ज्यांना पाठदुखीचा त्रास आहे त्या लोकांनी डिंकाचे लाडू सेवन करावे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावं असं वाटतं. डिंकाचे लाडू पूर्वीच्या काळी घरोघरी तयार केले जायचे, परंतु आता डिंकाचे लाडू हे तयार करणं, खाणं बऱ्याच जणांना माहीत नाही. किंवा आजीबाईच्या बटव्यामध्ये डिंकाचे लाडू करताना गव्हाचं पीठ, काजू, त्याच्यामध्ये बदाम, त्याच्यामध्ये तूप, तांदळाचं पीठ, डिंक टाकून, खोबरं टाकून, तूप टाकून घरचं डिंकाचे लाडू हे जर तुम्ही सेवन करताय तर तुम्हाला वेगवेगळे त्रास होत नाहीत, झिजा कमी होतात. आमच्याकडे एक गुरुजी होते, ते पौराहित्य करायचे. तर त्यांना गुडघेदुखीच्या त्रासाने एवढे वैतागलेले होते, त्रासलेले होते, तर त्यांना मी डिंकाच्या लाडूचा प्रयोग सांगितला आणि बाह्य उपचार म्हणून एक उपाय सांगितला. सतत 3 महिने त्यांनी उपाय केला आणि गुडघ्याचं त्यांना ऑपरेशन सांगायला सांगितलं होतं, ऑपरेशन करा कारण तुमची गुडघा आहे, गुडघ्याची झीज झालेली आहे. डिंकाच्या लाडूचं त्यांनी छोटे छोटे लाडू केले, एकदम बुटी एवढे, खूप काही मोठे नाहीत. तर त्यांचं ऑपरेशन टळलं गेलं आणि शेवटापर्यंत भले ते लंगडत होते परंतु त्यांना चालायला येत होतं. पूर्वीच्या काळी त्यांना चालायला सुद्धा येत नव्हतं. गुडघ्याला सूज होती, गुडघ्याला ठणका होता, गुडघ्याला वेदना होता. इतकं या डिंकाच्या लाडूचं महात्म्य आहे, इतक्या डिंकाच्या लाडूचं फायदा आहे. हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे.
तर ह्या गोष्टी असतात बघा, डिंकाच्या लाडूचे एवढे फायदे आहेत. आता वेगवेगळ्या पद्धती असतात. आता झोपायचं कसं पाठदुखी कंबरदुखीवरती? मध्यंतरी एक प्रस्ताव आलं होतं की आमची गादी वापरा. मी त्यावेळेला कॉलेजात होतो. मला एकजण आमच्या वैद्यकीय क्षेत्रातील, चला आपण गोव्याला जाऊया, कारण मी सावंतवाडी वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी शिकायला होतो. तर कशाला जायचं? तर तुम्हाला मी एक या ठिकाणी स्कीम निघालेली आहे, तुम्ही 3 अशा गाद्या विका, तुम्हाला एवढे पैसे मिळतील, असे स्कीम असतात वेगवेगळ्या बाजारामध्ये, वेगवेगळ्या स्कीम असतात. तर ती गादी वापरली की तुमची पाठदुखी कंबरदुखी गायब होते. ती मॅग्नेटिक गादी असते, चुंबकीय गादी असते. तर ह्या गोष्टी प्रकार आजही आहेत. गादी वापरल्यानंतर पाठदुखी कंबरदुखी कमी होते का? तर याचं उत्तर नाही असं आहे. तुम्ही म्हणाल पाठदुखी कंबरदुखी तर आहे, तर गादी वापरू आम्ही, कुठली गादी वापरायची, कुठल्या कंपनीची गादी वापरायची? तर माझं ऐकाल तर कुठल्या कंपनीची गादी वापरायची गरज नाही. तुम्ही साधे फळी घ्या, फळी सागाच्या किंवा कुठल्याही प्रकारच्या फळ्या असतात बघा, फळ्या किंवा पलंग, लाकडी पलंग, त्याच्यावरती गोणपट टाका किंवा घोंगडं टाका आणि मस्त ताणून द्या, तर तुम्हाला त्रास कमी होऊन जाईल. ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं असतं. पाठदुखी कंबरदुखीचा ज्या लोकांना त्रास असतो त्या लोकांनी गादी वापरू नका, त्या लोकांनी उशी वापरू नका, त्या लोकांनी एकदम फॅनच्या खाली झोपू नका. फॅनच्या खाली झोपला तर वात वाढतो, ही गोष्ट आपण सर्व लोकांना सांगणं गरजेचं असतं. त्यामुळं फॅनच्या खाली झोपू नये. एवढं जरी केलं तरीसुद्धा तुमची पाठदुखी कंबरदुखी त्रास कमी होऊन जाईल. ज्या माता भगिनींना कंबरदुखीचा त्रास आहे त्या माता भगिनींना अंगावरून पांढरं जातंय का हे पाहावं लागतं. अंगावरून पांढरं जाणं हा जो काही प्रकार असतो, या प्रकारामुळं बऱ्याच माता भगिनींना वेगवेगळ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. आणि अंगावरून पांढरं जाणं याच्यामुळे सुद्धा कंबरदुखी असेल तर तुम्ही कंबरदुखीसाठी कितीही औषधे घेतली तरी 1 रुपया फायदा होत नाही. आम्ही असे कितीतरी रुग्ण बघितलेले आहेत की आम्ही त्यांना कंबरदुखी पाठदुखी असेल तर काय औषधोपचार ॲलोपॅथिकमध्ये काय असतं? जनरली वजन लावणं हा प्रकार बऱ्याच लोकांच्या बाबतीत होतो, नंबर 1. वेदनाशामक गोळी देणं नंबर 2, एखादी कॅल्शियमची गोळी देणं नंबर 3, एखादी व्हिटॅमिनची गोळी देणं नंबर 4, किंवा खूप तर खूप ऑपरेशन. तर ऑपरेशन हा पर्याय योग्य आहे का? तर ऑपरेशन पर्याय करून तेवढ्यापुरतं बरं होतं. ऑपरेशन 100% यशस्वी होईल याची शाश्वती देत नाहीत, किंवा जनरली का देत नाहीत त्याचं कारणसुद्धा असं असतं की उतार वयामध्ये जर झाला तर वय साथ देत नाही. म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात. ऑपरेशन करून फायदा जरी होत असला तरीसुद्धा, बऱ्याच लोकांना त्याचा त्रास होण्याची दाट शक्यता असते. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी, ही गोष्ट आपण सर्व लोकांनी ध्यानात घ्यावी. तर आता पाठदुखीचा त्रास आहे, कंबरदुखीचा त्रास आहे, तर एखादं तेल सुचवावं अशी बरीच लोकं विचारतात. तर तेल तुम्हाला मी या ठिकाणी सुचवत आहे. तेल अतिशय खास आहे, तेल अतिशय खास आहे. तेल कशाचं आहे तर तेल आहे, तेल अतिशय खास आहे. तर तेल आहे पाठदुखी कंबरदुखीसाठी महानारायण तेल 4 भाग आणि 1 भाग तुम्ही गवती चहाचा अर्क असं मिश्रण एकत्र मिक्स करून जर लावताय, ॲप्लिकेशन करताय, तर तुम्हाला त्याचा त्रास हा कमी होऊन जाईल. महानारायण तेल 4 भाग आणि गवती चहा अर्क 1 भाग असं मिश्रण करून ठेवायचं. आणि ज्या ठिकाणी पाठदुखी आहे, ज्या ठिकाणी कंबरदुखी आहे, हलक्या हातानं मालिश करायची, हलक्या हातानं मालिश करायची. आणि जर तुम्हाला शेक जर देता आला, शेक देणं आपला प्रकार आपल्या सर्व लोकांना माहिती असेल, शेक देणं, तर शेक दिला तर तुमचा त्रास हा कमी होऊन जातो. ज्यांना पाठदुखी कंबरदुखीचा त्रास आहे त्यांनी एक उपाय या ठिकाणी मी सांगतो. ओलं नारळ आठवड्यातून आपल्याकडे बघा, देवाला ओलं नारळ फोडण्याची पद्धत होती पूर्वीच्या काळात. आपल्या ज्या काही पद्धती आहेत, आपल्या ज्या काही परंपरा आहेत, त्या परंपरामागे शास्त्र असतं. हे माझं वाक्य आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. तर ओला नारळ फोडल्यामुळं होतं काय की ओला नारळ खडीसाखर चावून खाल्ल्यामुळं हाडांमध्ये जो काय बल्य मिळतं, हाडांमध्ये रस हा पुरवला जातो, हाडांमध्ये ज्या काही जिजा असतात त्या जिजा बऱ्या व्हायला मदत असते. त्यामुळे ओलं खोबरं खाणं आणि रचनासुद्धा कशी असते बघा, ओला नारळ त्याच्यामध्ये ओलं खोबरं म्हणजे आपल्या पाठीच्या प्रमाणे रचना असते. तर ही गोष्ट जर तुम्ही करचाल तर तुम्हाला त्याचा त्रास हा 100% होणार नाही. आता ज्यांना लोकांना पाठदुखी कंबरदुखी आहे त्या लोकांनी लोणची पापड टाळावे. आहारामध्ये लोणचं पापड जर प्रमाणाच्या बाहेर सेवन करताय तर पित्त दूषित होतं आणि पचनक्रिया गडबड होते. त्यामुळं लोणचं पापड बेसनाचे पदार्थ अशा लोकांनी टाळावेत. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी बघा, लाक्षादी गुग्गुळ नावाची गोळी अतिशय काम करत असते. ज्यांना हातापायाला मुंग्या येतात त्यांना चंद्रप्रभा वटी नावाची जी काही गोळी असते ही अतिशय छान पद्धतीने काम करत असते. चंद्रप्रभा वटी, लाक्षादी गुग्गुळ, त्रिफळा गुग्गुळ, कैशोर गुग्गुळ ह्या ज्या काही गोळ्या आहेत, त्रिफळा चूर्ण. जर पोट साफ होत नसेल आणि जर कंबरदुखी तर असेल तर पोट साफ होण्यासाठी त्रिफळा चूर्ण किंवा सौभाग्य सुंठ चूर्ण किंवा गंधर्व हरितकी चूर्ण तुम्ही तुमच्या वैद्याच्या सल्ल्याने घेताय तर अतिशय छान पद्धतीने फायदा हा होत असतो. तर टॉर्च पॉझिटिव्ह आहे असे एका ताईने म्हटलेलं आहे. तर टॉर्च टेस्ट पॉझिटिव्ह असेल तर गर्भाशयाला बल देणारे अशी औषध दिली गेली पाहिजे.
शतावरी कल्प दुधातून घेणं हा सुद्धा त्याच्यावरती एक विकल्प आहे. एका ताईने प्रश्न विचारला, तुमचे जे काही प्रश्न असेल ते प्रश्न मात्र अवश्य मांडा. तुमच्या प्रश्नांना व्हिडिओ स्वरूपी अवश्य उत्तर. चालता चालता कसं असतं, नंतर मला कमेंट बघायला इतके वेळ नसते, तर पटकन तुमच्या कमेंटला उत्तर अवश्य दिले जातील. तर <clears throat> शतावरी कल्प किंवा एक तुम्ही आहारामध्ये जर तुपाचं प्रमाण ठेवलं तरीसुद्धा तुमच्या अडचणी कमी होतात. दशमुळारिष्ट नावाचं जे काय औषध असतं हे गर्भाशयावरती अतिशय छान पद्धतीने काम करत असतं. तर डिंकाचे लाडू खाणे, अळीवचे लाडू, हलीम, हलीम आपल्या सर्व लोकांना माहिती आहे का? हलीमचे लाडू खाणं विशेषतः बाळंतपणानंतर कंबरदुखी त्रास असेल, बाळंतपण झाल्यानंतर कंबरदुखी पाठदुखी त्रास असेल तर त्या लोकांसाठी हलीम, ज्याला आपण अळीव असे म्हणतो, ज्याला आपण अळीव हलीम म्हणतात कोकणामध्ये, तर त्याच्या हलीमाची खीर किंवा हळीवाचं तर तुम्ही लाडू विशेषतः गुळातून दिले तर तुम्हाला पाठदुखी कंबरदुखीचा त्रास हा बऱ्याच लोकांना होत नसतो. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं अतिशय गरजेचं असतं. तर बऱ्याच गोष्टी सांगता येतात. बरीच लोक अतिशय छान पद्धतीने आमचा हा व्हिडिओ पाहत आहेत, त्या सर्व लोकांचे एक आभार व्यक्त करतो, कारण तुमच्यामुळं आम्ही आहोत याची जाणीव मला प्रत्येक वेळेला असते. बरेच लोक वेगवेगळे कमेंट करतात, प्रत्येकाला मला दिवसाला तुम्ही सोशल मीडियावरती किमान 700-800 कमेंट पडतात, किमान फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून, यूट्यूबच्या, प्रत्येकाच्या व्हिडिओ कमेंटला उत्तर देणं मला शक्य आहे का? तर शक्य नाही. कारण आपण पेशंट बघणार कधी, व्हिडिओ काढणार कधी आणि औषधं कधी, कारण माझी स्वतः औषध करत असतो. असे डॉक्टर सध्याच्या काळात खूप कमी असतात, म्हणजे नगण्यच आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. पेशंटला लागणारे औषध स्वतः तयार करणं तर गुण चांगला येतो. त्यामुळे स्वतः औषध करण्यातच माझा दिवसातनं 60% वेळ त्यातच जातो आणि 30% वेळ मला जास्तीत जास्त हा पेशंट तपासणी करत असतो. मग 10% जो काही उरलेला वेळ असतो हा उरलेला वेळ हे व्हिडिओ करणं किंवा लोकांना सांगणं या गोष्टीमध्ये माझा वेळ खर्च होत असतो. त्यामुळं तुमच्या कमेंटला जर उत्तर नाही तर कोणीही राग मानू नये अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. आता पाठदुखीचा कंबरदुखीचा विषय चाललेलाच आहे, तर काही गोष्टी अजून सांगू इच्छितो की ज्यांना पाठदुखी कंबरदुखीचा त्रास आहे त्या लोकांनी जनरली बघा, आता पाठदुखी कंबरदुखीचा त्रास हा बऱ्याच लोकांना आजकाल बैठे काम आहेत. ते व्हिडिओ पाहणारी मंडळी जर वयस्कर असतील आणि तरुण जर पाहणारे असतील तर त्यांना पाठदुखीचा त्रास, कंबरदुखीचा त्रास हा बैठे कामामुळे होत असतो. सतत बैठे काम, एका जागेवरती बसणं. बरं, बैठे काम करताना बघा तर तुमची स्थिती जी असेल सरळ पाहिजे.
सतत तुम्ही वाकून बसताय तरीसुद्धा कंबरदुखी होईल. सतत मान खाली करता तर मानदुखी होईल. सतत कॉम्प्युटरवरती तुमची बसताय, एकटक बघताय तरीसुद्धा मानदुखी त्रास होऊ शकतो. तुम्ही सतत स्क्रीनवरती, आता बघा मी तुम्हाला, तुम्ही म्हणाल डॉक्टर एकदम असे मोबाईलवरती बघत नाही, कारण सतत स्क्रीनवरती बघणंसुद्धा आपल्या डोळ्यांसाठी अहितकारक असतं. त्यामुळे मी मध्यम ठेवलेलं आहे आणि जास्त स्क्रीनकडे न बघता हा व्हिडिओ काढतोय, कारण की स्क्रीनकडे बघणं संध्याकाळी रात्रीच्या वेळी हे आपल्याला डोळ्यांवरती वाईट परिणाम होतो, ही गोष्ट आपण लक्षात घेणं गरजेचं असतं. डोळ्यांच्या आरोग्य चांगलं कसं राहावं या हिशोबाने सुद्धा मी तुम्हाला एका ताईने प्रश्न विचारलेला आहे, तर तो प्रश्नांना उत्तर देतो आणि हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. तर माझं असं सर्व लोकांना सांगणं आहे, तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी माझी विनंती आपल्या सर्व लोकांना आहे. साधं खोबरेल तेल घ्या. खोबरेल तेल घेतल्यानंतर दोन्ही अशी जी काय बोटं आहेत ही बोटं तुम्ही ही बोटं बुडवायची खोबरेल तेलामध्ये आणि या ठिकाणी अशी मालिश करायची, या ठिकाणी मालिश करायची. याने डोळ्यांना रक्तपुरवठा होतो आणि डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. तर हा पाठदुखीचा कंबरदुखीचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण सर्व लोकांनी शेअर करावा, माहिती सर्वांपर्यंत पाठवावी अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबवतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहत जा, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच गोष्टी या.